चला मग आपल्याला काय करायचंय आता एकदा छानसं समजून घ्यायचंय. आपण पृथ्वीवर राहतो का पृथ्वीच्या आत राहतो का पृथ्वीच्या बाहेर राहतो का पृथ्वीवर राहतो? कुठे राहतो? पृथ्वीवर राहतो. मग पृथ्वीवर राहतो तर आपला पृथ्वीशी फार घनिष्ठ संबंध आहे आपला. आपल्यावरती जसं की म्हटलं जातं की ह्या ग्रहाचा शनी ग्रह, मंगळ ग्रह, बुध ग्रह. मला जर कोणी विचारलं की तुझ्यावरती कोणत्या ग्रहाचा प्रभाव आहे, तुझ्या राशीत कोणता ग्रह घुसला, मंगळ घुसला, शनी घुसला, काय घुसलं ते घुसलं असेल, परंतु त्यांनी तुझ्यावरती खूप प्रभाव पाडला, परिणाम केला, तर मी म्हणेल की नाही, माझ्यावरती हे कोणतेच ग्रह काय करतात, परिणाम करू शकत नाही, कारण त्याचं अंतर आणि माझं अंतर लाखो किलोमीटरचं आहे. माझ्यावरती जर काही प्रभाव पाडत असेल तर तो आहे एक सूर्य आणि ते जी जी काही पृथ्वी आहे ती पृथ्वी माझ्यावरती प्रभाव पाडू शकतात. एक लक्षात ठेवा. तर आपल्यामध्ये भौगोलिक दृष्टिकोन, वैज्ञानिक दृष्टिकोन हा निर्माण होणं गरजेचं आहे. तर कोणता ग्रह किंवा कोणता तारा तुमच्या जीवनावरती काहीही प्रभाव पाडू शकत नाही, पृथ्वी हाच प्रभाव पाडू शकते. कारण सूर्य आणि पृथ्वी आणि चंद्र हे तुम्हाला तुमच्या डोळ्यांनी दिसणारे काही तारे, काही ग्रह आहेत, तेच तुमच्यावरती प्रभाव पाडू शकतात. तर आपण पृथ्वीच्या वरती राहतो, पृथ्वीच्या वरती राहतो. पृथ्वी ही आपल्याला भौगोलिक दृष्टिकोनातून अभ्यास करत असताना आपला तो गोल बघतो, ग्लोबल आपण बघतो, त्याच्यावरती काही काल्पनिक उभ्या रेषा दिसतात आणि काही आडव्या रेषा दिसतात, बरोबर आहे. मग त्या काल्पनिक उभ्या रेषा, त्या काल्पनिक आडव्या रेषा यांना काय म्हणायचं, म्हणजे वृत्ते म्हणजे काय किंवा मग वृत्त जाळे म्हणजे काय, हे आपल्याला समजून घ्यायचं. किंवा एखादा व्यक्ती भूतलावरती एक्झॅक्ट कोणत्या ठिकाणी आहे, किंवा एखाद्या व्यक्तीचं किंवा एखाद्या गावाचं किंवा एखाद्या शहराचं त्याचं भूतलावरील असलेलं अंतर एक्झॅक्ट किती आहे, किती आहे किंवा तो कुठे आहे, तो कुठून कुठपर्यंत आहे, की तो कोणत्या देशापासून हा देश किती दूर आहे, हे जर एक्झॅक्ट जर आपल्याला समजून घ्यायचं असेल किंवा सांगायचं असेल तर आपल्याला अक्षवृत्त, रेखावृत्त हे जे काही आहे ते समजून घेणं गरजेचं आहे. चला तर मग आपलं या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, या ठिकाणी मी एक जगाचा एक ग्लोबल एक नकाशा या ठिकाणी काढलेला आहे. ठीक आहे, प्रत्येक जण समजून घेताय ना, छानसं समजून घ्या. एक नकाशा काढलेला आहे. मग नकाशा काढलेला तर तुम्हाला म्हटलं की ह्या ज्या काही रेषा काढलेल्या आहेत, ह्या काही उभ्या रेषा काढलेल्या आहेत, काही अशा आडव्या रेषा काढलेल्या आहेत, ह्या सगळ्या अशा आडव्या रेषा काढलेल्या आहेत. या उभ्या आणि आडव्या रेषा ज्या काय काढलेल्या आहेत त्या काही पृथ्वीवरती कोणी काढल्या नाही किंवा त्या शक्य नाही काढणं, त्या काल्पनिक आहे. सॅटेलाइटच्या द्वारे घेतलेल्या चित्रातून त्या ठिकाणी भौगोलिक शास्त्रज्ञांनी काढलेल्या या उभ्या रेषा आणि ह्या आडव्या रेषा काढलेल्या आहेत आणि त्या रेषेला काहीतरी नाव दिलेलं आहे. ते आपलं नाव काय ते जाणून घ्यायचं. तर ह्या ठिकाणी या पृथ्वीचा जो मधोमध असलेला जो काही भाग आहे या ठिकाणी मध्यबिंदू, मध्यबिंदू म्हणू त्याला आपण. काय म्हणू त्याला? मध्यबिंदू, अक्षबिंदू असं म्हणून. हा एक मध्यबिंदू आहे या ठिकाणी काढलेला. ठीक आहे, हा मध्यबिंदू आहे. आता ह्या ठिकाणावरून, ह्या मध्यबिंदूपासून ह्या ठिकाणी जी काही इथून इथपर्यंतची रेष, इथून इथपर्यंतची रेष, इथून इथपर्यंतची रेष, इथून इथपर्यंत ह्या ज्या काही रेषा काढलेल्या आहेत, ह्या सर्व रेषा, या हा हा ज्या काही ह्या ज्या काही रेषा आहे, ह्या ह्या हा जी म्हणजे ही जी मधली जी रेषा आहे ना, या रेषेला विषुववृत्तीय रेषा असं म्हणू. कोणती रेष म्हणायचं तिला? विषुववृत्तीय रेषा. आणि ती विषुववृत्तीय रेष या ठिकाणी शून्य अंश तिचं स्थान आहे विषुववृत्तीय रेषेचं. आणि या विषुववृत्तीय रेषेपासून किंवा या विषुववृत्तीय रेषेमुळे काय झालंय, आपल्या पृथ्वीच्या भौगोलिक दृष्टिकोनातून अभ्यास करण्यासाठी दोन भाग तयार झाले, एक वरचा भाग आणि एक खालचा भाग. तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला मी नेहमी सांगत असतो की हा नकाशा आहे, नकाशावरती ही जी उजवी बाजू आहे ही पूर्व असते, ही पश्चिम असते, डावी साईड ही पश्चिम असते, वरची साईड उत्तर म्हणून लिहिलंय मी उत्तर गोलावरती उत्तर आणि खालची आहे दक्षिण म्हणून लिहिलं मी दक्षिण गोलार्ध. ठीक आहे, आपलं कळणं गरजेचं आहे, हे कळणं गरजेचं आहे. मग या ठिकाणी आपल्याला आकृती समजून घेत असताना या ठिकाणी काढलं ही मधोमधची जी रेष आहे विषुववृत्ती रेष आहे, ही शून्य अंशावर आहे, तिथून शून्य अंश आहे. या ठिकाणी मी सांगितलं शून्य अंशाचं स्थान आहे. या रेषेमुळे एक वरचा एक भाग तयार झाला, एक खालचा भाग तयार झाला. हा वरचा भाग झाला उत्तर गोलार्ध, खालचा भाग झाला दक्षिण गोलार्ध. इथून पुन्हा आपण जाऊ रेखे रेषे रेषा रेखावृत्ताकडे आपण जाणारच. त्याचप्रमाणे या ठिकाणी इथं एक अशी एक रेष मारलेली मधोमध आहे, इथं एक अशी एक रेष मारली, बरोबर सरळ अशी एक रेष मारली. मग ही जी आहे ही रेख रेख मारली, ही रेख मारलेली या ठिकाणी बरोबर मधोमध या मध्यबिंदूपासून या अक्षबिंदू पृथ्वीच्या इथून एक रेष मारली. त्यामुळे इथून जो अर्धा भाग इकडे तयार झाला, पुन्हा अर्धा भाग इकडे तयार झाला, म्हणून इकडचा अर्धा भाग इकडे पूर्वेमध्ये आला, कारण इकडे पूर्व साईड आहे, म्हणून पूर्व आले म्हणजे पूर्व गोलार्ध. इथून इकडे पश्चिम आला म्हणून हा झाला पश्चिम गोलार्ध. ठीक आहे, हा पूर्व गोलार्ध आणि हा पश्चिम गोलार्ध, हा वरचा उत्तर गोलार्ध आणि खालचा दक्षिण गोलार्ध.
ठीक आहे. अशा प्रकारे या ठिकाणी पृथ्वीचे या ठिकाणी चार भाग आपल्याला झालेले आपल्याला दिसतात. मग या ठिकाणी चार भाग झालेला आहे. या ठिकाणी मी असं इथं काहीतरी वृत्त असं, कारण जसं जसं की मी तुम्हाला सांगितलं, ह्या अशा ह्या ज्या अशा उभ्या उभ्या रेषा काढल्या, ह्या ज्या उभ्या रेषा काढल्या, तसे याच्यामध्ये पण कम्प्लिटली उभ्या उभ्या रेषा काढल्या, तसे या आडव्या रेषा आहेत, जशी या सगळ्या आडव्या रेषा तशी इथं पण आडव्या रेषा, म्हणजे एक प्रकारची इथे एक जाळी तयार झाली रेखावृत्ताची आणि अक्षवृत्ताची एक जाळी तयार झाली, म्हणून त्याला वृत्तजाळी असं म्हटलं गेलेलं आहे. काय म्हटलं गेलं त्याला? वृत्तजाळी. म्हणजे ह्या वृत्तजाळीचा फायदा काय आहे? तर या वृत्तजाळीचा जो काही फायदा आहे, एखादी व्यक्ती एखाद्या ठिकाणी एखादी व्यक्ती एखाद्या ठिकाणी किंवा एखादं शहर, एखादा व्यक्ती, एखादा प्र-, प्राणी किंवा एखादा देश पृथ्वीवरती कोणत्या ठिकाणी आहे, त्याचं स्थान काय आहे, उत्तर दक्षिण स्थान काय आहे, पूर्व पश्चिम स्थान काय आहे, या ठिकाणी सांगण्यासाठी या वृत्तजाळीचा फार महत्वाचा फायदा होतो. मग आता ही वृत्तजाळी सर तुम्ही इथंच का काढली? इथंच काढलेली नाहीये. जसं की मी या ठिकाणी सुरुवात सांगितलं, या ठिकाणी शून्य अंशावरती विषुववृत्त काढलेलं आहे. ठीक आहे, शून्य अंशावरती विषुववृत्त काढले. मग या असे काय केले, या शून्य अंशापासून इथं दहा काढले, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी आणि सर्वात वरचा जो भाग येतो तो आहे नव्वद. तसंच इकडे पण काय आहे, शून्यापासून पुन्हा खाली, म्हणजे हे काय आलं, उत्तर गोलार्धात गेलो होतो शून्यापासून दहा वीस, तसंच दक्षिण गोलार्धामध्ये पण शून्य, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद. ठीक आहे, असे या ठिकाणी जे आहे हे रेखावृत्त काढलेले आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघितलं तर मग या ठिकाणी बघितलंय या शून्यापासून म्हणजे एक, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, म्हणजे इकडे पण नव्वद काय झाले, इकडे पण नव्वद काय झाले अक्षवृत्त, इकडे पण नव्वद काय झाले अक्षवृत्त झाले. म्हणजे उत्तर गोलार्धामध्ये नव्वद आणि दक्षिण गोलार्धामध्ये नव्वद, असे नव्वद आणि नव्वद किती झाले एकशे एकशे ऐंशी. आणि हा मधला एक काय आहे, हे बघा इथून किती झाले दहा, एक, दहा, एक, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, पुन्हा दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद. इथून म्हणजे या शून्यापासून इथून झालं, इथून इथून म्हणजे इथून एवढं एक अंतर आहे, इथून एवढं एक अंतर आहे, म्हणजे हा एक सेपरेट आहे. म्हणून किती आहे की हे जे काही अक्षवृत्त आहे ते एकशे, कारण नव्वद आणि हे नव्वद किती झाले एकशे ऐंशी, आणि हा एक जो आहे मधला हा एक एकशे एक्क्याऐंशी. मग हे विषुववृत्त जे आहेत ते एकूण एकशे एक्क्याऐंशी हे काढले जातात. किती काढले जातात पृथ्वीवरती? एकशे एक्क्याऐंशी काढले जात असतात. मग आता विषुववृत्त म्हणजे नेमकं काय, तर पृथ्वीवरती किंवा नकाशावरती काढलेल्या ज्या काही काल्पनिक अशा ज्या काही आडव्या रेषा आहेत, या सर्व आडव्या रेषांना काय म्हणायचंय? अक्षवृत्त. त्याला काय म्हणायचंय? अक्षवृत्त असं म्हणायचं. म्हणजे पृथ्वीवरती काढलेल्या समान अंतरावरती, प्रत्येकाचं अंतर समान असते, लक्षात ठेवा. विषुववृत्तावरती ह्या ज्या काही काढलेल्या ज्या रेषा आहेत, या या रेषांना, या सगळ्या रेषांना अक्षवृत्त असं म्हटलं जाते. आणि प्रत्येकामधलं अंतर सरळ सरळ इथंच दिसतंय, दहा वीस तीस चाळीस, म्हणजे अंतर सेम आहे. ठीक आहे. आणि या ठिकाणी पुन्हा मी इथं काही बारीक बारीक रेषा पुन्हा मांडून ठेवलेल्या आहेत. म्हणजे या ठिकाणी शून्यापासून एक पुन्हा अशा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि एक दहा, पुन्हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा अशा ज्या आहेत ते या ठिकाणी पुन्हा याच्या दहा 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 पुन्हा बारीक ज्या असतात या ठिकाणी अक्षवृत्त असतात. पुन्हा या ठिकाणी हे पुन्हा ज्या उभ्या ज्या असतात ह्या रेखा, तर मग आपण आपण रेखाकडे जर गेलो तर पृथ्वीवर काढल्या गेलेल्या उभ्या, पृथ्वीवर काढल्या गेलेल्या उभ्या रेषांना, पृथ्वीवर काढल्या गेलेल्या उत्तर ध्रुवापासून ते दक्षिण ध्रुवापर्यंत काढलेल्या उभ्या काल्पनिक रेषांना काय म्हणायचे?
तर दक्षिण ध्रुवापर्यंत काढल्या गेलेल्या उभ्या रेषांना रेखावृत्त.
रेखा. उभ्या रेषांना रेखावृत्त, आडव्या रेषांना अक्षवृत्त.
आडव्या रेषांना अक्षवृत्त.
उभी रेखा, आडवी अक्ष असा. ठीक आहे. मग ह्या ठिकाणी उभ्या रेखा आहेत, आडवं अक्ष आहे. असं रेखावृत्त आणि अक्षवृत्त हे मिळून हे जे काय असतं पूर्णच्या पूर्ण जे काल्पनिक जो ग्लोबल आहे तो आपला ग्लोबल तयार झालाय. तुम्हाला वृत्तजाळी कळली असेल, कारण हे जसे दहा आहेत, या जसे दहा आहेत तसे एक दोन तीन चार पाच सहा नऊ दहा, पुन्हा ह्या ज्या उभ्या ज्या रेखा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, अशा पूर्ण पृथ्वीवरती ज्या आहेत अशा काल्पनिक रेषा काढलेल्या आहेत. हे लक्षात ठेवा. या ठिकाणी पूर्व गोलार्ध, पश्चिम गोलार्ध, उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध.
उत्तर गोलार्ध, दक्षिण गोलार्ध.
या ठिकाणचं मधलं जे काही हे विषुववृत्त आहे आणि या ज्या काढलेल्या काल्पनिक ज्या काही रेषा आहे आडव्या या अक्षवृत्त आहे आणि उभ्या ज्या आहेत या रेखावृत्त आहे.
अक्षवृत्त रेखावृत्त.
आणि या ठिकाणी अक्षवृत्त जे आहे तर किती? एकशे एक्क्याऐंशी आहे.
एक्क्याऐंशी.
किती आहे ते? एकशे एक्क्याऐंशी, एकशे एक्क्याऐंशी आहे पूर्ण. आणि प्रत्येक रेखावृत्त ज्या ठिकाणी शून्यापासून एक अंश, दोन अंश, तीन अंश, चार अंश, प्रत्येकाचा अंश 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 असे एक अंश, दोन अंश, तीन अंश, चार पाच नऊ दहा, दहा अंश, पुन्हा एक दोन तीन चार पाच सहा नऊ दहा, दहा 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 वीस, असं हे होत असतं. मग उभे उभे याच्यामध्ये दहा, आडवे याच्यामध्ये दहा, उभे दहा, आडवे दहा, उभे दहा, आडवे दहा, उभे दहा, आडवे दहा, उभे दहा, असं पूर्ण या आपल्या भूगोलाच्या म्हणजे ग्लोबल नकाशावरती काढलेलं असतं. यातलं आपल्याला आता समजून घ्या, अक्षवृत्त जर समजून घ्यायचं झालं तर एकदम महत्वाचं अक्षवृत्त एकदा समजून घ्या. आपण या ठिकाणी वृत्तजाळी आपण समजून घ्यायचं. वृत्त म्हणजे वृत्ताचं, वृत्तजाळीचा महत्वाचा फायदा काय, एखाद्या भूत म्हणजे भूतलावर एखादी व्यक्ती, एखादं ठिकाण, एखादा देश एक्झॅक्ट कोणत्या ठिकाणी आहे, त्याचं लोकेशन कुठं आहे. आपण जीपीएस काढतो, गुगल मॅप काढतोय ना, जीपीएस काढतो, असं जीपीएस करतो ना आपण, जर एका ठिकाणी जायचं मग जीपीएस लावा बरं, त्याचं नाव टाकलं त्या ठिकाणी की ते कळतं का अरे या याच्या या बाजूला हे हे आहे, बरोबर. मग या ठिकाणी जीपीएस असतो म्हणजे एखादी व्यक्ती, एखादं ठिकाण, एखादा देश पृथ्वीवरती कुठे आहे एक्झॅक्ट ठिकाणी, करेक्ट ठिकाणी हे सांगण्यासाठी मग ही वृत्तजाळीची गरज असते, एक लक्षात ठेवा. आणि या ठिकाणी पुन्हा समजून काय घ्यायचं, प्रत्येक ठिकाणी शून्य अंश एक, शून्य अंश दोन, शून्य अंश तीन असं करत करत दहा अक्षवृत्त, दहा पुन्हा रेखावृत्त, ठीक आहे, अक्षवृत्त दहा, दहा रेखा, असं या ठिकाणी याची उभी आडवीची पुन्हा एक जाळी तयार होत असते, हे एक लक्षात ठेवा. आणि या ठिकाणी जे काही अक्षवृत्त आहेत या ठिकाणी दक्षिण गोलार्धामध्ये नव्वद, उत्तर गोलार्धामध्ये नव्वद आणि हा एक जो मधला आहे तो हा एकशे एक्क्याण्णव जे आहे तर ते काय आहे, अक्षवृत्त आहे. आता आपण अक्षवृत्त एकदा समजून घेऊ. या ठिकाणी अक्षवृत्त आपल्याला समजून घ्यायचे काय, शून्य एक एक अंश अंतराने, एक अंश अंतराने किती आहेत अक्षवृत्ते, एकशे एक्क्याऐंशी. तुम्हाला सांगितलं की हे तुम्हाला सांगितलं का? हे नव्वद आणि हे नव्वद किती झाले, एकशे ऐंशी आणि हा एक एकशे एक्क्याऐंशी, लक्षात ठेवा. मग अक्षवृत्त किती आहेत, एकशे एक्क्याऐंशी, बरोबर. त्याच्यानंतर शून्य अंश विषुववृत्त, हे जे काही विषुववृत्ताचं जे काही स्थान आहे या ठिकाणी हे शून्य अंशावरती आहे. हे विषुववृत्त जे आहे हे किती आहे, शून्य अंशावर. इथून सुरुवात उत्तरेला होईल, इथून सुरुवात दक्षिणेला होईल. या शून्यापासून मग एक दोन तीन दक्षिणला, एक दोन तीन असे उत्तरेला, ठीक आहे. हे शून्य अंशावरती आहे, लक्षात ठेवा. या ठिकाणी ही जर ही सुद्धा जी आहे या ठिकाणी मधोमधची जी काही रेखावृत्त जी आहे ही सुद्धा या ठिकाणी शून्य अंशावरतून या ठिकाणी सुरुवात होते, हे लक्षात ठेवा. तसंच एक ते नव्वद आणि उत्तर गोलार्धामध्ये नव्वद अक्षवृत्त आहे. काय, एक ते नव्वद, एक ते नव्वद म्हणजेच एक ते नव्वद म्हणजेच काय, एक ते इथपर्यंत, एक ते म्हणजे दहा म्हणजेच इथं एक दोन तीन चार, इथून एक ते नव्वद पर्यंत हे उत्तर गोलार्धामध्ये, ठीक आहे. नव्वद आलेले नाही या ठिकाणी, नव्वद आले, हे दहा घ्या, इथून समजा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस पंचवीस सत्तर एकोणतीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस चाळीस एक्केचाळीस पन्नास एकोणपन्नास पंचेचाळीस साठ एकसष्ट बासष्ट सत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी एकाहत्तर बहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी नव्वद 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 इथं नव्वद असं कळतंय का? आता हे दहा आले म्हणजे कसे आले, या शून्य, हे दहा आले म्हणजे कसं शून्य एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, कळालं? आता वीस दहा म्हणजे अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस. काल काही कसं लिहिलंय तर एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस. म्हणजे असं कार्यक्रम येतो. लक्षात ठेवायचं. दादा कसे मांडले हे कसं आलं हे आपलं कळणं गरजेचं आहे. आपलं हे कळत नाही त्यामुळे पुढे जाऊन आपल्या चुका होतात. तसं मग शून्य अंश विषुववृत्तावर हे जे आहे याचं जे अंश आहे हिची स्थानिक किंमत ही शून्य अंशाची आहे. म्हणजे शून्य म्हणजे एक अंश ते नव्वद उत्तर गोलार्धात, हे उत्तर गोलार्धामध्ये नव्वद आहे, तसेच दक्षिण गोलार्धामध्ये सुद्धा नव्वद आहे. नव्वद आणि नव्वद एकशे ऐंशी आणि हा झाला एक एक्क्याऐंशी, एकशे एक्क्याऐंशी. काय आहे एकशे एक्क्याऐंशी? अक्ष. आता रेखावृत्त तुम्हाला म्हणलं की भू म्हणजे पृथ्वीच्या नकाशावरती काढलेल्या ज्या उभ्या ज्या काही काल्पनिक रेषा आहे उत्तर गोलार्धापासून तर दक्षिण गोलार्धापर्यंत त्याला म्हणायचं रेखावृत्त. आता रेखावृत्त समजून घेत असताना एक अंश अंतराने प्रत्येक प्रत्येकाचं अंतर तुम्हाला नाही सांगितलं की इथे एक अंश, इथून एक अंश असं असं इथून सुद्धा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, तसंच या ठिकाणी आहे एक दोन तीन, म्हणजे या ठिकाणी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, याच्यामध्ये दहा रेषा, याच्यामध्ये दहा रेषा, याच्यामध्ये दहा रेषा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, असं करत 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 हा लक्ष देते का हे असं अंतराने एकूण जे काही रेखावृत्त आहे किती आहेत? तीनशे साठ रेखावृत्त आहे. तीनशे साठ. म्हणजे या ठिकाणी ही साईड जर बघितली या ठिकाणी एक दोन तीन चार पाच सात आठ नऊ दहा, एक दोन तीन चार पाच सात आठ नऊ दहा, एक दोन तीन चार पाच, एकूण पूर्ण जे पूर्ण जे आहे ती एकशे ऐंशी आहे पूर्ण. या या ठिकाणी समजून इकडच्या साईडला एकशे ऐंशी आणि तिकडच्या साईडला एकशे ऐंशी. कारण पृथ्वीचा आता ही पृथ्वीचा गोल आहे, पृथ्वीचा गोलच आहे ना हा, हा गोल आहे. याचा तुम्हाला समोरचा भाग दिसू राहिला काय मागचा पण दिसू राहिला तुम्हाला? समोरचा दिसतोय ना, म्हणून समोरच्या भागावर एकशे ऐंशी आणि या मागच्या साईडला काय आहे तिच्या एकशे ऐंशी. अशी एकूण जे रेखावृत्त जे आहेत ते किती असतात? ते तीनशे साठ असतात, ते लक्षात ठेवा. आणि पृथ्वी पश्चिमेकडून कुठे फिरते? पूर्वेकडे फिरत असते, लक्षात ठेवा. मग शून्य अंशाचं एक मूळ रेखावृत्त या ठिकाणी असं शून्य एक दोन तीन चार पाच सहा सात आठ असं एक दोन तीन चार या स्वरूपामध्ये काय सांगितलं? शून्य अंशाचं जे काय मूळ रेखावृत्त असे एकूण तुम्हाला मी सांगितलं एकूण होते एकशे ऐंशी आणि तिकून आहे एकशे ऐंशी, असे एकशे ऐंशी रेखावृत्त असतात. एकूण एकशे ऐंशी, तिकून एकशे ऐंशी, एकूण झाले तीनशे साठ.
एक ते पुन्हा आता या ठिकाणचा या ठिकाणचं जे मूळ आहे रेखावृत्त जे आहे या ठिकाणचं मूळ इथं पण समजू या ठिकाणी हे जे काही मूळ रेखावृत्त जे मूळ आहे मधलं आहे मधलं हे हे जे काय हे मूळ आहे शून्य, हा हे मधलं आहे, हे मूळ रेखावृत्त आहे, हे मूळ रेखावृत्त. मग या ठिकाणी काय सांगितलंय, एक ते एक ते एकशे एकोणऐंशी पूर्व गोलार्ध, हा हा पूर्व गोलार्ध, हा पश्चिम गोलार्ध, हा उत्तर गोलार्ध, हा दक्षिण गोलार्ध.
ऐंशी पूर्व गोलार्ध, दक्षिण गोलार्ध.
ठीक आहे. मग हा केंद्रबिंदू आहे, इथून झालं शून्य अंशापासून, मग इथून समजा इथून शून्य अंशापासून इथून झालं शून्य अंशापासून, मग इथून झाला हा एक दोन तीन चार, तर असे एकशे एकोणऐंशी, अशी एकूण एकशे एकोणऐंशी. हा इकून पण पुन्हा इथून पण पुन्हा एकशे एकोणऐंशी, हा इथून एक दोन तीन चार पाच हजार असे एकशे एकोणऐंशी, इकडून पण एक दोन तीन चार पाच हजार एकशे एकोणऐंशी. आणि म्हणजे इथून धरला इथून धरला की इथलचा एक, इकडून पुन्हा धरला की इकडूनचा पुन्हा एक, असे होऊन जातात. इथून धरला एक, इथून धरला एक, इथलचे होऊन जातात दोन. आता बघा ना, इथून असा एक, तिकून तसा एक, मग असे झाले दोन, असे किती झाले दोन.
दोन.
मग इथे दोन आणि हे
तीनशे तीनशे अठ्ठावन्न.
तीनशे अठ्ठावन्न किती होतात?
तीनशे साठ.
तीनशे साठ. अशी एकूण जी आहे अशी एकूण तीनशे साठ रेखावृत्त या ठिकाणाहून शून्यापासून आहे तर एक, तिकडून शून्य पुन्हा एक, अशी एक आणि एक झाले दोन.
दोन.
मग असे एकशे एकोणऐंशी इकडे, एकशे एकोणऐंशी इकडे, या दोघांची जर बेरीज केली तर तीनशे अठ्ठावन्न आहे. आणि त्यानंतर तो इकडचा एक आणि तिकडून पलीकड साईडने एक, असे दोन मिळून झाले तीनशे साठ जे आहे, तीनशे साठ जे आहे ते रेखावृत्त आहेत.
साठ.
या ठिकाणी पूर्व गोलार्ध आणि पश्चिम गोलार्ध, किंवा मग या ठिकाणी पुढच्या बाजूला आणि मागच्या साईडला अशी या ठिकाणी जे आहे तर तीनशे साठ किती आहेत? तीनशे साठ रेखावृत्त आहेत, लक्षात ठेवा.
साठ रेखावृत्त.
या ठिकाणी एक शून्य म्हणजे एक अंश अंतराने तीनशे साठ रेखावृत्त आहे. नंतर शून्य हे मूळ रेखावृत्त आहे, शून्य हे मूळ रेखावृत्त आहे पहिले, तिथून सुरुवात होते एक, पुन्हा डबल इथून म्हणलं की इकडून सुरुवात होऊन जाईल एक, इकून एक, इकून सुरुवात होऊन जाईल एक, इकून एक, पुन्हा इकून सुरुवात होऊन जाईल एक, असे जे आहेत ते एकूण जे आहेत तर तीनशे साठ रेखावृत्त आपलं पाहायला भेटतं.
साठ रेखा.
या स्वरूपामध्ये उत्तर गोलार्ध, दक्षिण गोलार्ध, उत्तर गोलार्ध, दक्षिण गोलार्ध, पूर्व गोलार्ध, पश्चिम गोलार्ध, यामध्ये जे आपल्याला रेखावृत्त, अक्षवृत्त चा पण भाग आहे, रेखावृत्त आहे, अक्षवृत्त आहे, मकरवृत्त आहे, विषुववृत्त आहे, तोही भाग आपल्याला बघायचा आहे. तर या ठिकाणी यातनं फक्त या नकाशावरून आपल्याला काय समजून घ्यायचं, यावरून आपल्याला या ठिकाणी अक्षवृत्त म्हणजे काय, रेखावृत्त म्हणजे काय आणि वृत्तजाळी म्हणजे काय हे आपल्याला, आणि वृत्तजाळीची आवश्यकता काय आहे. तर एखादी व्यक्ती एखादं गाव, एखादं ठिकाण किंवा एखादं शहर एक्झॅक्ट ठिकाणी कुठे आहे हे दाखवण्यासाठी वृत्तजाळीची गरज असते. आणि वृत्तजाळी कशापासून तयार होऊन जाते, शून्य अंश किंवा एक अंशापासून, एक अंश रेखावृत्त, एक अंश अक्षवृत्त असे मिळून जी काही जाळी तयार होत असते ती जाळी म्हणजेच वृत्तजाळी. आणि ह्या वृत्तजाळीपासून आपल्याला काय कळतं, एखादी व्यक्ती कुठे आहे किंवा एखादे शहर कुठे आहे त्याचं लोकेशन आपल्याला कळतंय. आणि ह्या ठिकाणचा जो आहे हा केंद्रबिंदू आहे, वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. या ठिकाणावरून एखादी व्यक्ती कुठं आहे, कशी आहे हे आपल्याला दाखवणं कसं दाखवलं जातंय, त्याचं माप काय आहे ते आपण उद्याच्या तासात आपण त्याला पाहू. लक्ष.